नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत व्हेज क्रिस्पी पॅटॅटो. आपण ह्याच्यामध्ये आज थोडेसे गाजर आणि कोथिंबीर हे जरा मिक्स करणार आहोत, त्याच्यामुळे इथे व्हेज क्रिस्पी पॅटॅटो मी बोलत आहे. तर आता करायला म्हणाला तर एकदम सोपे आहेत, साहित्य म्हणाल तर अगदी 3 ते 4 आहे आणि चवीला म्हणाला तर एकदम भारी कुरकुरीत क्रिस्पी असे आपले हे व्हेज पॅटॅटो होतात. संध्याकाळच्या वेळेस काहीतरी खायला हवं असतं, तर अशा वेळेस असा जर नाश्ता मिळाला तर कोणाला नाही आवडणार, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार हे व्हेज क्रिस्पी पॅटॅटो. तर आवाजसुद्धा तुम्ही ऐकला का, एकदम कुरुम कुरुम असा आलेला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण क्रिस्पी पॅटॅटो करत असल्यामुळे आपल्याला हवे तिथे बटाटे. तर इथं मी मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलीत. तर ही बटाटे आपल्याला पहिल्यांदा उकडून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी इथं मी कुकरमध्ये उकडत आहे, म्हणजे हे लवकर उकडले जातील. तर सुरुवातीला बटाटे ही कुकरमध्ये घालून पाणी घातलं आणि स्वच्छ अशी ही बटाटे धुवून घेणार आहे. मग आपल्याला शिजण्याइतपत बटाटे पाणी घालून कुकरचं झाकण लावून हा कुकर आपण गॅसवरती ठेवणार आहोत. 4 ते 5 शिट्ट्या काढल्या की मस्त मऊसूत असा आपला बटाटा शिजला जातो. तर ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं गाजर वापरत आहे, कारण मुलं गाजर खायला नको म्हणतात. तर क्रिस्पी पॅटॅटो तर त्यांना आवडतो, तर मी त्याच्यामध्ये गाजर टाकून ना आज मस्तपैकी क्रिस्पी पॅटॅटो करणार आहे. म्हणजे मुलांची फरमाईशसुद्धा पूर्ण होईल आणि आपलंसुद्धा मनाला समाधान वाटेल हे गाजर घातल्यामुळे. मग काय इथे गाजरच्या वरचे सालं काढून घेतले, पण गाजर अगोदर स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. मग ह्याच्यावरचे सालं काढून बारीक चिरलेलं आहे. गाजर चिरण्याच्या अगोदरच आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर होता होईल एवढे बारीक पीस त्याचे करून घ्यायचे. तुम्ही खिसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण जर कटिंग केलेत ना असे, ह्याची टेस्ट वेगळीच लागते, म्हणून शक्यतो करून असे बारीक चिरूनच तुम्ही गाजर घाला. नंतर भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, तीसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर अगोदर स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतले, मगच बारीक चिरलेले आहे. तर आता बघा बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेलं गाजर तर एका इथं वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे चिरूसपर्यंत ना आपल्या कुकरने पण 4 ते 5 शिट्ट्या इथे घेतलेल्या आहेत. आता हा कुकर थंड झाल्यानंतरच आपल्याला झाकण काढायचं आहे, पूर्ण ह्याची हवा गेल्यानंतरच. तर बघा बटाट छान शिजलेला आहे. बटाटा आपल्याला पूर्ण शिजलेलाच हवा, अर्धवट शिजलेला नको हवा आहे. तर आता बटाट्याची सालं काढून इथं मी घेऊन आलेले आहे. बघू शकता चारी बटाट्याच्या वरची सालं काढलेली आहेत. तर हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्ही चुरून घेतला तरीसुद्धा चालेल, पण चुरल्यामुळे काय होतं माहिती आहे, कुठे कुठे एखादा तुकडा ना असा राहतो, त्याच्यामुळे ना शक्यतो करून असं खिसूनच घ्यायचं, म्हणजे बटाटा हा सगळा खिसला जातो, एकदम मऊसूत होतो, त्याच्यामुळे हा बटाटा खिसूनच घ्यायचा. तर इथं अशा पद्धतीने सगळी बटाटे ही किसून घेतलेली आहे.
पण त्याच्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या.
माझा नेहमी हेतू एकच असतो की साध्या सोप्या रेसिपी घेऊन येणं, जेणेकरून त्या सगळ्यांना सहज करता आल्या पाहिजेत.
त्याचबरोबर रेसिपी आपली हेल्दीसुद्धा असेल हाच माझा प्रयत्न असतो, त्याच्यामुळे अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, बटाटी जी आपण उकडलेली खिसली होती ना, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेलं गाजर, थोडंसं चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ हेच घातलेलं आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर इथं मी अर्धी वाटी इतकं घातलेलं आहे. तर आता बघा, आपल्याला ह्या सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी चमच्याने करून घेते, पण चमच्याने काय हे काम होण्यासारखं नाही. आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसं आपल्याला हे पीठ हवं, त्याच्यामुळे आपण सरळ हातानेच हे पीठ मळून घेणार आहोत, म्हणजे सगळे जिन्नस छान असे मिक्स होतील. तुम्ही ह्याच्यामध्ये एकदम बारीक बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर मी तर इथं थोडीसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत, कारण लहान मुलं खाणार आहेत म्हणून. नंतर छान असं बघा हाताने आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता ह्याचं जर बाइंडिंग येईना, जरा तुम्हाला सुटसुटीत वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं एक अर्धी पळी इतकं तेल घाला, किंवा जर बटाटा उकडलेला तुमच्याकडे एक्स्ट्राचा असेल तर तो एखादा बटाटा घाला. जर हे बटाट्याचं मिश्रण असं पातळ जर वाटलं तर त्याच्यात आणखीन 2 चमचे इतका कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि परत छान असं पीठ मळून घ्यायचं. बघा, जसं आपण चपातीचं मळतो तसंच, फक्त आपल्याला हे थोडंसं बटाट्याचं मिश्रण जे आहे ना ते लूज असं मळायचं नाही, थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, ह्या पद्धतीने छान असं मळलेलं आहे. बघा, आता घट्ट थोडं झालेलं आहे. तर आता आपल्याला भिजत वगैरे काहीच ठेवायचं नाही. छान याचे जसे चपातीला गोळे करून घेतो ना आपण हुंडा, तसंच आपल्याला हुंडा करून घ्यायचा. मुलांना गेलं तसं तर बटाट्याचे जिन्नस सगळेच खूप म्हणजे खूप आवडतात. अगदी फिंगर चिप्स म्हणालात किंवा हे व्हेज पॅटाटो क्रिस्पी हे मुलांना खूप आवडतात. ते जर त्याच्यामुळे एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी होतात आणि करायला देखील सोपे आहेत. जर तुमच्याकडे उकडलेला बटाटा ऑलरेडी अगोदरच असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला हवेत ते जिन्नस घालून, कॉर्नफ्लॉवर घालून तुम्ही हे पीठ मळू शकता आणि लगेच हे पोटॅटो क्रिस्पी करायला घेऊ शकता. छान कुरकुरीत असे होतात. हे काही वेळ लागत नाही, पीठ वगैरे भिजत ठेवायला लागत नाही. तर छान असे गोळे करून घेतलेत. मग तेल गरम करायलासुद्धा ठेवलेलं आहे. आणि आता आपण जे हुंडे केले होते ना चपातीसारखे, ते आता आपल्याला लाटून घ्यायचे. बघा, आपण चपाती कशी लाटतो तसं लाटायचं आहे, पण एकदम अलगद हाताने लाटायचं आहे. तुम्हाला जर लाटायला जमना तर ह्याच्यावरती थोडंसं तेल लावा आणि मग लाटू शकता. तर बघा, हे सतत आपल्याला उचलायचं नाही, तर काय करायचं माहिती आहे का, पोलीपाटच आपल्याला फिरवायचं आहे आणि मग सगळीकडं अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. लाटून म्हणजे आपल्याला काय पूर्ण पातळ करायचं नाही, थोडंसं जाडसर आपण जसा पराठा करतो ना तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये गाजर घातलं, त्याच्यामुळे कलर बघू शकता किती छान आलेला आहे, एकदम रंगीबेरंगी मस्त दिसत आहे. गाजर आणि बारीक चिरल्यामुळे कलर खूप छान दिसत आहे. तर बघा, छान अशी जाडसर अशी एक चपाती लाटून घेतली. नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्या चाकूने. अशा बाजूच्या कडा नाही काढल्या तरी चालतात हो, पण आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मुलांची किती नाटकं असतात की हे वाकडंच आहे, हे तिकडंच आहे, मला स्ट्रीटच हवं आहे. मग त्याच्याऐवजी ते बाजूचा कडा काढायच्या आणि अगोदरचं जे आपलं पीठ असतं ना हुंडा, त्याच्यामध्येच ते मिक्स करायचं. हे काय पीठ बाजूचं वाया जात नाही.
तर बघा, एखादा उलतान असेल ना, त्याने असं आपल्याला सेपरेट करायचं आहे. बघू शकता सहज निघलं जातं. हे हाताने काढायला जायचं नाही, हाताने निघत नाही. हे उलतानच असं घालायचं म्हणजे हे सहज निघतं. कारण हे थोडंसं ना आपलं बटाट्याचं असल्यामुळे हाताने जर उचलायला गेला तर तुटू शकते, म्हणून ह्याला उलताण्याने उचलून आपल्याला तेलात टाकायचं आहे.
बाजूला बघा, तेल गरम व्हायला आपण अगोदरच ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत आपलं गरम हवं. तर आता फास्ट गॅसवरती आपल्याला ह्या स्टिक तळून घ्यायच्या आहेत. तर एक एक करून अशा प्रकारे तुम्ही सोडू शकता. बघा, इथे मी हाताने सोडायचे नाहीत, फक्त आपल्याला उलतानानेच कशा उचलायच्या ते तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. गॅस लो करायचा नाही, नाहीतर आपले हे स्टिक आहेत ना ते नरम पडतील. फास्ट गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा, छान असे लाल कलर येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला झाऱ्यालाच इथं समजून जाईल की हे कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. इथेच आवाज येऊ लागतो की खूप क्रिस्पी झाले, तेव्हाच आपल्याला तेलाबाहेर काढायचे आहेत. कलर छान आपण लालसर गोल्डन कलर येऊसपर्यंत तळणार आहोत. एका वेळेस भरपूर असे आपल्याला हे स्टिक तेलामध्ये सोडायचे नाहीत, नाहीतर हे व्यवस्थित तळायला सुद्धा येत नाहीत आणि आपले स्टिक हे वाकडे तिकडे होतात. त्याच्यामुळे थोडे थोडे तेलामध्ये टाकून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता कलर छान आलेला आहे. वाव, काय भारी दिसतात. आता आपण हे तेलातनं बाहेर काढून घेणार आहोत. वाव, कलर बघू शकता किती भारी आलेला आहे आणि स्टिक आपले एकदम छान असे झालेले आहेत. बघू शकता सरळच्या सरळ झालेले आहेत. आता इथं मी सगळेच तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि आवाज बघा, एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा आहे. आणि चवीला म्हणाला तर हे बटाट्याचे असल्यामुळे एकच नंबर लागतात. आता मी डिशमध्ये ठेवलेत, बघू शकता कसले भारी दिसतात आणि आवाजसुद्धा एका एकदम कुरकुरीत असा आहे का नाही. आता फिंगर चिपच्या तुलनेत म्हणालात तर त्याच्यापेक्षा चवीला म्हणालात तर एक नंबर लागतात. ह्याच्यात गाजर कोथिंबीर असल्यामुळे एक वेगळाच फ्लेवर आहे, एकदम कुरकुरीत अशा होतात. फिंगर चिपच्या तुलनेत म्हणालात तर चवीला तर हेच भारी लागतात. करायला सुद्धा सोपे आहेत, मेहनत कमी आहे आणि ह्याच्यामध्ये गाजरचा फ्लेवर दिल्यामुळे आणखीन चवीला भारी लागतात. मग तुम्हाला आवडली का आजची रेसिपी व्हेज क्रिस्पी पॅटाॅटो? मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला सांगितलंय चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता लहान मुले किती आवडीने खातात. आता मुलांना आवडणार नाही असं होणारच नाही, करून बघा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.